ठिकाणाला जन्म जन्मशान दिवस किती झाल्या सांगतो ऐकून घ्या शेचाळीस हजार आठशे पन्नास उंदरवाडी गावाला बाळूमामाचा जन्म अत्यानंदाला आणि ही भक्त लोक सुद्धा बाळूमामाच्या मेंढ्यात उंदरवाडी गावाला अत्याआनंदा येते बाळूमामान मात्रे समाधी घेतली आदमापुरे गावाला चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट साला आयतवार या दिवसाला मामान समाधी घेतली चोपन्न वर्षे चार महिने एक दिवस झाले मामान समाधी एकोणीसशे सहासष्ट सालाला रविवार या दिवसाला सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी सरकारांच्या शिल्ला बाळूबा समाधी घेतल्या जाता त्यावेळेला समाधी घेतली चोपन्न वर्षे चार महिने एक दिवस झाला सहाशे बावन महिने एक दिवस झालाय मात्र मामा समाधी घेऊन शि सहाशे बावन महिने एक दिवस झाला या उंदरवाडी गावाला या भक्ताच्या शिरीला बाळू मामाची समाधी घेऊन त्यावेळेला एकोणीस हजार आठशे बावन दिवस झाल्यात मामा समाधी घेऊन त्यावेळेला सुरुवात करायची मामाच्या कथेला सत्यवाच्या बाळा तुझ्या पायाचा बाळा पुष्प जगाचा याचा गोलाचा बाळा तुझ्या पायाचा वाळा पुरुष पाया हा माळा के या उंदरवाडी वाला बाळूमामान प्रसाद घेऊन गेला भावात येऊन सुद्धा आणि मागण्या सुद्धा मामा उंदरवाडी जाणार नाही दादा शंभर टक्के राजमा पण बाळूमा कथेला सुरुवात करायची कुठन बाळूमामाच्या लग्नापासून करूया काय जन्मापासनं करूया जन्मापासना जर केली तर कत्ता कर्नाटकात राहणार लग्नापासनं केली तर मामा महाराष्ट्रात येणार लग्ना बसण्यास सुरुवात केली तर बाळूमामा कुठ तरी आपल्या भागात शेळ्या मेंढ्या घेऊन येईल आणि जन्मापासून सुरुवात केली तर कर्नाटकात राहणार त्यावेळेला सांगायचं नाही आपण रावज बा बाळा कथा म्हणून धावायची जातो मारल्या

गाणं म्हणत असता काय थोडी लोक सुशिकतायत काय थोडी लोक अशिक्षित आहेत दोन्ही दरडान ओवी गेली पाहिजे दरडा जशी नदी जाते तशी दोन्ही दोन्ही दरडान गेलं पाहिजे काय थोडी लोक सुशिकतायत काय थोडी लोकात गाणं म्हणते अजिबात म्हणायचं नाही धनगरी आला आणि काय पद्धतीने गाणं म्हणलं असं म्हणायने आपण बाळमाची सेवा करायची बाळमाची कथा गाऊन दावायची उंदरवाडी गावाला आणि ही कथा उद्या सकाळनं माऊलीने एकामेकाला सांगितली पाहिजे बराबर आहे असं गाणं म्हणायचं राजमा बेळगाव जिल्ह्याला चिकोडी तालुका गाव अकुल्या गावाला बालू मामाला लग्नाच्या वयाला मुलगा लग्नाला आला की आई बापाला कोड पडलेला असतंय पहिल्या सतीययुगात सती होत आता आईबापाला कोड पडायची काही गरज नाहीये अगोदर ठरवून आलेला अगोदरच माहिती असते पण बाळू लग्नाला बाळूमामा लग्नाला आल्याला कोड पडला माय बापाला सत्यमामा तिला कोड पडलं बाळू येड्यासारखा लागलाय वागायला खुल्यासारखा लागलाय वागायला कोण ला, ला। माझ्या बाळूला मुलगी द्यायचं माझ्या बाळूचं लग्न कसं व्हायचं बोलून लागलं होतं आई वडील मायापा वडील आणि सुंदर आबाई माता लायली होती बोलायची वेळेला चांदीची पालकी सोन्याचा देव सोन्याचा देव चल चल पाहू बाळू मामा देव दिसत दिवसात रे करूया मी जगन आता घाल बापाला कोडं पडलं होत जीवाला कोडं पडलं होत जीवाला लग्नाचं स्वतःच्या आई दादा जीवाला पडलं आई बापाच्या कोड पडलं होतं जीवाला, जीवाला कोण माझ्या बाळूला मुलगी द्यायचं माझ्या बाळूच लग्न कस घ्यायचं पण बाळूमामाची बहीण अकोळ्या गावातली होती गंगू का हिला हिराप्पा खिनाऱ्याला नऊशे जाण्या सातशे जाण्या मेंढ्या होत्या सोळाशे बकरी होती त्या ठिकाणी हिराप्पा खिलाऱ्याची चार लग्न झाली होती चारी चारी वाटण गेल्या देव आज्ञा झाल्या होत्या बाळूमामाची परस्ती आई वडिलाची नव्हती म्हणून त्या गंगूला पाचव्या लग्नाच्या मागणीला मात्र त्या गंगूला त्या हिराप्पा खिलाऱ्याला दिली होती हिराप्पा खिलाऱ्याला गंगू दिली ती बाळूमामाची बहीण अकुळ्याच गावात दिली होती दादा त्यावेळेला अकोले गावात दिली होती त्याच्या पोटाला एक मुलं गेली होती त्या राजमा, ला पहिले सत्ययुगात चालू होती आजीचं नाव नातीला ठेवायचं आजाचं नाव नातवाला ठेवायचं पहिली परता होती आता कलियुगात मोडली आहे आता कलियुगात काय आजीचं नाव ठेवत नाही आज आजी, आजी ना आजा नको म्हणतात दुसरं नाव असलं ठेवत असत पण बाळू मामाच्या नाव सत्यवा ठिकाणी गंगू बाई न परधाव करत आली बाप्पा कर, देऊ न पित्या सम्रता का चित्तागती झालास का नेत्र तुझी पाण्यान भरल्या सांग मला लेटी म्हणून गंगू लागली होती बापाला बोलायला स्वतःच्या बाप पाला आली होती गंगुळ लेक बोलाय दादा अक्कुळ गावाला मामाच्या घरवाड्याला त्यावेळेला बापा रे पित्या देवलता काळजी नको तुझ्या जीवाला माझी देतो माझ्या बाळ दादाला बाप करतो बंदू करतो जावाही म्हणून लेख लागली होती बापाला बोलायला बाप करतो इवाई बंदू करतो जावाई जुन्या लुगड्याला नव्या लुगड्याचा हिसावास्य म्हणून लाली होती लेख लागली होती बाप्पाला बोलायला लागली सांगायला लागली बोलायला लागली

असं म्हणल्या पिढला बाप्पा पित्या सम्रता हरकुल पाणी झाला लेग विचारायला तेव्हा नातसून करून आण माझ्या वाड्याला नात सुल करून आण माझ्या वाड्याला म्हणून लागला होता बाळू मामा आपल्या बायकोला बोलायचा असं म्हणल्या पिढीला सतीवा लागल्या बेंगू घेत म्हणतो या मुलगी आणि या माझ्या बावीला करून म्हणू श बाळू मामाला माया पहाडी मारली खाली मारल्या पिल्ला बोळा मा पळ धाव करत आला बापा देवला पित्या समृद्धा का मला बोलावून केलंस का माझ्या काम काढलंस बोलला आला होता बाळू मा स्वतःच्या बापाला आईला आकड गावाला बोलायचा ना अरे बाळू तुझी बहीण आली सत्यवा मुलगी देतो मानते तुला तुझं लग्न कर या रे बाळू या शिवाय बाळू तू सुदेव नाही येणार भल्या पेटाला कार्यासन करायची कोण बोलते राहुलचा काय आमच्या वडील आणि मामाच्या भंडराकरता आणि संत बाळूबाचं लग्न अकुलगावाला कसं ठरते बघण्यासाठी आमच्या वडील आणि मामाच्या भंडराईकरता सत्गुरू देवालय कामगार कामकाज आता रिटायरमेंट झाले केरबा पाटील साहेब सुपरवायझर यांनी आमच्या वडील आणि मामाच्या भंडराईकरता एकशे एक रुपये बक्ष त्यांचा आमच्या भंडरा करतोय आणि बाळूबामा ते पूर्णपणे आभार आहे भीमराव पाटीलगाव हुंदरवाडी यांनी बी आमच्या वडील मामाचे भंडराई करता आणि या बाळू मामाच्या मंदिरमधले लोक आले म्हणून याचा सत्कार केल्याबद्दल आणि एकशे एक रुपये बक्षी दिल्याबद्दल यांचं आमच्या मंडळातर्फे आणि बाळरामातर्फे पूर्णपणे आभार आहे या पाटील गाव उंदरवाडी यांनी बी आमच्या आणि मामाच्या भंडरा केला आणि या सर्व बाळमानीच्या प्रत्वंजात घोराघुरात मुलामासात नुसती धंद्या देऊन हे देवजीने बक्षी दिलंय त्याचं आमच्या मंडळातर्फे आणि बाळातर्फे पूर्णपणे आभार आहे We से मन्ला बापा दा पित्या समृद्धा माझ्या सारख्याची लग्न नाही करायची अक्कल ब्रि राहणार रह बाळ्या धनगर रा लग्ना विघ्नात प्रपंजात पडणारा मी बाळू धनगर नाही म्हणून लावता ला बाळूबा स्वतःच्या आईला आणि बापाला अक्कुल गावा दादा बोलायच्या अरे बाळू किती येण्यासारखा बोलतोस ना बोलतोस रे बाळू तू लग्न केल्याशिवाय सत्यवा बाळूला लग्न विघणार परपण जाता आम्ही गुप्पूया दांडगे आणि बाळूचं लग्न ठरवूया म्हणल्या तुला बाळूची तळव्याच्या आगीन गेली होती मस्तकाला तळव्याच्या आगीन गेली होती मस्तकाला रे बाळू ममा एक।